नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड गबाले पाडाखांड पूर्वपर गाव नकाशावर असलेला रस्त्याची हद्द कायम करत तहसीलदाराकडून अतिक्रमणे हटवली. विक्रमगड शहर ते गबालेपाडा खांड असा जुना नकाशावर अस्तित्वात असलेल्या नकाशाच्या संदर्भात शिवपाणद योजनेअंतर्गत यादव गबाले व गावकऱ्यांनी दोन हजार एकोणीस पासून तक्रार अर्ज निवेदन मार्फत पाठपुरावा करत आज हा रस्ता हद्द कायम करण्याची प्रक्रिया तहसीलदार यांच्या समक्ष करण्यात आली. हा सहा मीटर रुंदी असलेला कागदावरचा अधिकृत रस्ता मौजे विक्रमगड तालुक्यातील गट क्रमांक चौदा, पंधरा, सतरा व अठरा तसेच मौजे यशवंतनगर महसुली गाव गट क्रमांक अडुसष्ट, एकोणसत्तर, बहात्तर, पंचाहत्तर या गटाच्या सीमेवरून जात असून अर्जदाराच्या मागणीनुसार भूमी अभिलेखाच्या मार्फत स्थळ पाहणी केली असता या जागेमध्ये रस्ता दिसून आढळलेला नाही. परिणामी तहसीलदार कार्यालयामार्फत संबंधित भूधारकांना नोटिसा काढून अतिक्रमण काढून टाकण्याचे आवाहन करण्यात आले. तक्रारी अर्जप्रमाणे आज या रस्त्याचे सीमांकन करण्यात आलेले आहे. तरी संबंधित भूधारकांनी नोटीस मिळाल्यापासून दहा दिवसाच्या आत अतिक्रमण काढून टाकण्यात यावे, अन्यथा आपणाविरुद्ध महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम पन्नास एक, पन्नास दोन व पन्नास चार चे उपबंधान्वये शास्तीत तसेच भारतीय दंड संहिता अठराशे साठ चे कलम चारशे एक्केचाळीस, चारशे सत्तावीस व चारशे सत्तेचाळीस कलम अंतर्गत दंड अथवा कारावासाचे भागीदार होऊ शकतात. तरी अतिक्रमण काढले नाही तर प्राधिकृत अधिकाऱ्यांच्या मार्फत अधिक अतिक्रमण काढण्यात येईल, याप्रमाणे नोटिसा देऊन सूचित करण्यात आलेले आहे. तरी नोटिसा देऊन कोणतेही प्रक्रिया न झाल्यामुळे तक्रारदाराच्या अर्जानुसार तहसीलदार कार्यालयामार्फत संबंधित प्रशासनाच्या माध्यमातून पीडित गावकऱ्यांच्या मार्फत सहा मीटर रस्त्याची शीव दोन्ही बाजूने आखण्यात आलेली आहे. तरी हे गटधारक ही रस्त्याची शीव ठेवतात की नष्ट करतात येणाऱ्या काळात दिसेल, यासाठी त्यांना दाद न्याय मागण्यासाठी प्रांत कार्यालयामध्ये अधिकार आहे. सध्या स्थितीत तहसीलदार मार्फत अतिक्रमण हटवून रस्ता मोकळा करून शीव तयार केलेली आहे. त्यामुळे या गाव पाड्यातील येणारे जाणारे रस्त्यातील शेतकऱ्यांमध्ये, भूमिग्रस्त बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तसेच हद्द कायम केलेल्या जागेमध्ये कोणत्याही प्रकारची भात शेती लागवड किंवा कोणतेही अतिक्रमण होऊ नये ही माफक अपेक्षा शेतकरी बाळगत आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
नमस्कार, इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहेत विक्रमगड तालुक्यातील विक्रमगड शहरातील एका भागामध्ये का जिथे शिवपाणतच्या मार्फतून शेतकऱ्यांसाठी रस्ते हे जुने पूर्वी अस्तित्वात होते, परंतु आता अस्तित्वात नसताना ह्या तिथे तिकडच्या ग्रामस्थांनी ह्यासाठी पाठपुरावा, आंदोलन असो, कार्यक्रम असो किंवा पत्रव्यवहार असो, या माध्यमातून त्यांनी पाठपुरावा केलेला आहे आणि आज यांची इकडे डिमार्केशन झालेलं आहे आणि ह्या डिमार्केशनच्या माध्यमातून त्यांना रस्ता मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे. तर इथे काही शेतकरी उपस्थित आहेत, आपण जाणून घेऊया की तुम्ही ह्यासाठी तुम्ही काय काय पाठपुरावा केला आणि सरकारने तुम्हाला किंवा प्रशासनाने असेल किंवा तुम्हाला कशा पद्धतीने मदत केली किंवा काय पद्धतीने आलं हे जाणू शकतो. आपण काय सांगाल त्याबद्दल?
पहिल्यांदा आम्ही महाराष्ट्र राज्य शिवपाणंद रस्ते चळवळ शरदभाऊ शरदभाऊ पवळे साहेब आणि दादासाहेब जंगले पाटील यांनी महा महसूलकडे सातत्याने पाठपुरावा करून हे शिवपांध रस्ते चालू करण्यासाठी शासना शास शासनाने आता जी आर काढलेले आहेत. पण मला सांगायचं आहे, आपल्या मान्य तहसीलदार सारखे मॅडम यांनी पण एक पॉझिटिव्ह विचार दाखवलेला आहे. आम्ही सातत्याने गेल्या दोन हजार एकोणीसपासून आम्ही पाठपुरावा करतोय रस्ता मिळण्यासाठी. गालीपिली तहसीलदार साहेब होते, नंतर चालू चारुशिला आता पवार मॅडम आमच्या तहसीलदार आहेत. आम्ही स्थळ पाणी हे आमची दोनदा झालेली आहे, म्हणजे स्थळ पाणी होऊन आणि हा रस्ता आज आम्हाला मॅडमने हद्द कायम करण्यासाठी भूमी अभिलेख, प्र तलाठी, सर्कल, पोलीस प्रोटेक्शन यांच्या सहाय्याने आज आम्हाला हद्द कायम करून दिलेली आहे. बरोबर. याच्या अगोदर आम्ही गा ग्रामस्थ म्हणून मान्य तहसील मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार काढले केलेला होता. त्या कलेक्टर साहेबांनी तहसीलदार आणि भूमी अभिलेखला रस्ता हा गाव नकाशावरती शासकीय आहे का मालकी हक्काचा याचा अहवाल सादर करावा. मग जेव्हा आपण स्थळ पाहणी केली तेव्हा हा रस्ता शासकीय निघाला. मग त्या शासकीय निघाल्यामुळे मॅडमनी तसा जे जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांना अहवाल सादर केलेला आहे का रस्ता हा गाव नकाशावरती आहे आणि तो विक्रमगड गभालेपाडा खांडला जाणारा हा दप्तरी नोंद असलेला पार म्हणजे सत्तर वर्षापूर्वी ब्रिटिशकालीन रस्ता आहे. बरोबर. त्या माध्यमातून आम्ही मॅडमकडनं हा रस्ता आज हद्द कायम करून घेतलेला आहे.
आज ह्या रस्ता जरी निघाला असेल तरी इथे शेतकरी दिसतात, काही बाधित शेतकरी असतील, अतिक्रमण असेल, या संदर्भात काय म्हणजे सांगू शकाल?
हां हां बोल ना. थांब ना. नाही, आम्ही शेतकरी आहेत. आमच्या गबालेपाड्यामध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी घरांची वस्ती आहे. आमच्या शाळे आमच्या का पाड्यामध्ये कमीत कमी ऐंशी ते नव्वद मुलं आज पाड्यामधून शिक्षण घेण्यासाठी विक्रमगड शहरामध्ये येतात. पण आम्हाला कोणत्याही प्रकारचा रस्ता नाही. पण हा रस्ता ब्रिटिशकालीन असल्याकारणाने हे कोणाला माहिती नव्हतं का इथे रस्ता आहे. आम्ही शासनाच्या किंवा मान्य तहसीलदारांच्या निदर्शनात आणून पुराव्यासहित दिलेला आहे. बरोबर. त्याच्यामुळे हा आम्हाला रस्ता आज ताब्यामध्ये मिळालेला आहे आणि लगतचे शेतकरी यांनी त्या रस्त्यावरती अतिक्रमण केलेलं आहे. आता मॅडमकडं आमची एकच मागणी राहणार आहे का शासन निर्णय झालेला आहे का जे हद्दी व हद्दीच्या सीमारेषा सीमारेषा कोणी नष्ट केल्या तर त्यांच्यावरती काय कायदेशीर कारवाई करण्यात येत येईल असं कायद्यामध्ये म्हटलेलं आहे. महाराष्ट्र शासन दिनांक चार नोव्हेंबर एकोणीसशे पंच सत्याऐंशीच्या जी आरमध्ये म्हण म्हटलेलं आहे. तर आम्ही आता मॅडमकडे हद्दी व हद्दी हद्दीच्या सीमारेषा एखाद्या भूधारकाने लगतच्या नष्ट केल्या तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी हे आम्ही आता मॅडमकडे मागणी करणार आहे.
हे आहेत आपल्या विक्रमगड शहरामधील श- शेतकरी की ज्यांनी शिवपाणत ब्रिटिशकालीन जुना रस्ता मिळवण्यासाठी पाठपुरावा केलेला आहे आणि आता हद्द कायम झालेली आहे. आणि आता हद्द कायम होऊन सुद्धा ज्या भागातून हा रस्ता गेलेला आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा एक संधी दिलेली आहे, ते सुद्धा त्यासाठी मागणी करू शकतात. परंतु शासनाचा जो निर्णय होईल त्या निर्णयाप्रमाणे यांना रस्ता मिळेल. जेव्हा पूर्णावस्थेत हा रस्ता मिळेल त्यावेळेस ते खुशी असतील, आनंदी असतील शेतकरी पूर्णपणे. बघूया येणाऱ्या काळात आपल्याला ही पूर्ण अवस्था दिसेल. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो यांची रिपोर्ट.